देवी सातेरी प्रोडक्शनची निर्मिती असलेल्या अभिनेता लोकेश विजय गुप्ते दिग्दर्शित एक सांगायचंय या चित्रपटातून सुप्रसिद्ध अभिनेता के के मेनन मराठीत प्रमुख भूमिकेतून पदार्पण करीत आहे. या चित्रपटाबाबत लोकेश विजय गुप्तेनं पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
म्हणजे की एकदा मुलांशी बसून बोला की त्याचा मुळात त्यांचे इंटरेस्ट काय आहेत हे जाणून घेणं जास्त गरजेचं आहे. आपल्या अपेक्षा एका ठिकाणी ठेवून मुलांचे इंटरेस्ट जाणून घेतले, त्यांना प्रोत्साहन दिलं तर बऱ्यापैकी मला असं वाटतं की ही जी दरी आहे ही संपण्यासाठी किंवा ती मिटण्यासाठी याचा फायदा होईल आणि त्याच विषयावरती ही फिल्म आहे. सो सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की सोळा नोव्हेंबरला ही तुमच्या आमच्या घरातला जो विषय आहे त्या विषयावरची जी फिल्म आहे एक सांगायचं अनसेड हार्मनी, ती नक्की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा आणि त्याचा अभिप्राय कळवा. Thank you.
Lokesh Vijay गुप्तेनं या चित्रपटाच्या दिग्दर्शनासह लेखन संकलन केलंय. के के मेनन आणि राजराजेश्वरी सचदेव यांच्यासह चित्रपटात पद्मावती राव, मिलिंद फाटक, अजित भुरे आदींच्या चित्रपटात मुख्य भूमिका आहेत. चित्रपटाचं गीत लेखन जितेंद्र जोशी आणि संगीत दिग्दर्शन शैलेंद्र बर्वेनं केलंय. येत्या सोळा नोव्हेंबरपासून हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.